Praise Lord. प्रभू येशूची स्तुती असो. मला माहित आहे की तुम्ही सर्वजण आनंदी आहात, काळजी घेत आहात. स्वतःची काळजी घ्या. ऊन खूप आहे कडाक्याचं, रात्री झोप लागत नाही आहे, बऱ्याच जणांच्या या समस्या आहेत. कृपा करून सर्व लहान मुलं ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहेत त्यांना पाणी, ORS, लिंबू सरबत आणि तहान लागली नसली तरी पाणी सर्वजण तुम्ही घ्या, कारण उन्हाळा खूप आहे, अंगातून घाम जात आहे. वेळोवेळी फ्रीजमधलं थंड पाणी पिऊ नका, नॉर्मल पाणी प्या किंवा डेऱ्यामधलं मस्तपैकी माठातलं पाणी प्या. आईस्क्रीम खायचं बंद करा कारण ते गरम आहे. कोल्ड्रिंक्स पिण्याचं थांबवा कारण ते देखील गरम आहे. लिंबू सरबत, ताक, लस्सी या सगळ्या गोष्टी आहारामध्ये ठेवा. वेळोवेळी पाणी प्या. लहान मुलांना शक्यतो जास्त पाणी पाजा. धन्यवाद, thank you. या सर्व आपण मंडळीनं काळजी घेऊया, कारण मंडळी निरोगी तर देवाचं कार्य पुढे. आणि म्हणून प्रियजनांनो, आपण देवाचं कार्य करण्यासाठी आपण स्वतः देखील निरोगी असणं खूप गरजेचं आहे. या आज आपण एक उत्कृष्ट असा बायबल मेसेज किंवा बायबल स्टडी बघूया. थोडक्यामध्ये, जास्त वेळ मी काय आपला घेणार नाही. शमूएल, पहिले शमूएल याचा चौथा आणि पाचवा अध्याय तुम्ही अभ्यासलेला असेलच. या अध्यायांच्या मध्ये आपण पाहतो की देवाच्या आज्ञांचा कोश याच्याबद्दल लिहिण्यात आलेला आहे. तो देवाच्या आज्ञांचा कोश ज्याच्यामध्ये देवानं सांगितलेल्या सर्व गोष्टी होत्या आणि तो जो कोश आहे तो आम्ही चौथ्या आणि पाचव्या अध्यायाचा जर अभ्यास केला तर पाहतो की आजपर्यंत त्याच्या निवडलेल्या म्हणजे देवाच्या निवडलेल्या इस्रायल लोकांच्याकडेच होता आणि देवानं त्या ठिकाणी त्या इस्रायल लोकांनी तो त्या ठिकाणी ठेवलेला. आता मात्र तो लढाईनंतर पलेस्टाईन लोकांनी हस्तगत केलेला असा तो कोश होता. कारण इस्रायल लोक आता देवाऐवजी, आता या ठिकाणी एक महत्वाची बाब झाली होती की देवानं जो कोश दिला होता म्हणजे देवाचा कोश त्या ठिकाणी होता, त्यावरती देवाऐवजी इस्रायल लोकांचा जास्त विश्वास होता आणि इस्रायल लोक आता देवाला विसरल्यासारखे होते आणि त्या कोशावरती त्यांची नजर खिळलेली होती किंवा त्यांची श्रद्धा बसलेली होती. आणि इस्रायल लोक आता देवाऐवजी कोशामध्ये जास्त विश्वास दाखवत होते, जो देवाचा कोश आहे त्याच्यामध्ये. त्यांनी तो कोश युद्धाच्या भूमीमध्ये घेऊन गेलेले होते. त्यांना वाटत होते की जर कोश आमच्या संगती असेल तर आम्हाला विजयी होण्यापासून कोणीही रोखणार नाही. त्यांचा असा विश्वास होता की हा कोश आपल्यामध्ये असल्यानंतर आपला विजय हा निश्चित आहे.
आपण बायबलमध्ये पाहतो की परंतु सुरू असलेल्या जे युद्ध पॅलेस्टाईन संगती होतं, त्या सुरू असलेल्या युद्धामध्ये इस्रायल लोकांचा, देवाच्या लोकांचा, देवाच्या मंडळीचा दारुण पराभव झालेला होता, कारण देव त्यांच्यामध्ये नव्हता. किती विशिष्ट अशी बाब विचार करण्यासारखी आहे की देवाचे लोक कोशावरती त्यांचा पूर्ण विश्वास, परंतु तरी देखील त्यांचा विश्वास होता की जर आम्ही या युद्धामध्ये हा कोश घेऊन गेलो तर त्यांचा विजय होईल, त्यांचा पराभव होणार नाही. परंतु या ठिकाणी बायबल सांगतं की त्यांचा दारुण पराभव झालेला आहे. याचं कारण एकमेव होतं की त्यांचा विश्वास कोशावरती होता आणि म्हणून देव त्यांच्यामध्ये नव्हता. त्यांचा देवावरचा विश्वास कमी झालेला होता आणि जो कोश होता त्याच्यावरती त्यांचा विश्वास वाढलेला होता. कराराचा जो कोश आहे हा फक्त एक आज्ञाधारकतेचं प्रतीक म्हणून देण्यात आलेला होता. मिसेस एलन व्हाईट यांचं पुस्तक जर आम्ही वाचलं, Patriarchs and Prophets, page number 584, याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं विश्लेषण या संदर्भात करण्यात आलेलं आहे. कोणाला जर पुस्तक हवे असतील तर कृपा करून माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला ते पुस्तक देऊ शकतो. त्यांचा विश्वास म्हणजे इस्रायल लोकांचा विश्वास हा केवळ नाममात्र विश्वास होता हे त्यांना कळले नव्हते आणि त्यांनी देवासंगती त्यांच्या शत्रूवर विजय मिळवण्याची शक्ती गमावलेली होती, कारण त्यांचा विश्वास कोशावरती होता. कोशात असलेला देवाचा नियम देखील देवाच्या उपस्थितीचे प्रतीक होता. हे बरोबर आहे, हे अगदी राईट आहे, परंतु त्यांनी आज्ञांचा अवमान केला होता. त्याच्यामध्ये ज्या कोशामध्ये आज्ञा आहेत त्या आज्ञांचा अवमान केलेला होता आणि नुसताच विश्वास होता. जसं आपण नुसताच विश्वास, आपलं चर्चला जाणं, आम्ही मंडळीमध्ये असणं, सामील होणं, पण आमचा आज्ञाभंग देखील असणं, हा किती वाईट प्रकार आहे. हा अत्यंत वाईट प्रकार आहे. आम्ही या इस्रायल लोकांनी असंच केलं होतं. देवाची उपस्थिती नक्कीच त्या कोशामध्ये होती. उपस्थिती देवाचे नियम देखील देवाची उपस्थितीचे प्रतीक त्या ठिकाणी होतं, परंतु इस्रायल लोकांनी त्या आज्ञांचा भंग किंवा अवमान केलेला होता. जसं आम्ही सर्वजण करतो, चर्चमध्ये जातो, विश्वासक या नात्याने चर्चमध्ये बसतो, पण इकडं आज्ञांचा भंग देखील आपण करतो. जसे की शाबाताच्या आज्ञेचा भंग आपण बरेच जण करतो, विश्वासानं त्या ठिकाणी जातो, परंतु देवाच्या कोशामध्ये असलेल्या आज्ञांचा आम्ही भंग करतो.
ज्या त्यांच्या गरजा होत्या, ज्या त्या कोशाच्या गरजा होत्या किंवा आज्ञा पालनाची गरज होती, त्याचा तिरस्कार केला आणि त्यांच्यातील प्रभूच्या आत्म्याला त्यांनी याद्वारे खिन्न केलेलं होतं. तुम्हाला माहित असू द्या, ज्यावेळेस तुम्ही आज्ञा मानत नाही पण नुसते ख्रिश्चन आहात, त्यावेळेस तुम्ही देवाच्या आत्म्याला खिन्न करत आहात. जेव्हा इस्रायल लोकांनी नियमांचे पालन केलेले होते, ज्यावेळेस इस्रायल लोक नियम पाळत होते, आज्ञांचं पालन करत होते, तेव्हा प्रभू त्यांच्या समीप, त्यांच्या जवळ सामर्थ्याने त्यांच्यासाठी कार्य करण्यासाठी त्यांच्या बरोबर उभा राहत होता. Praise the Lord. जेव्हा आम्ही देवाच्या आज्ञा पाळतो, देव आमच्या बरोबर अगदी समीप, आमच्या जवळ सामर्थ्याने उभा राहतो. परंतु जेव्हा इस्रायल लोकांनी कोशाकडे पाहिले, आपली मन त्याच्यावर बसवलं, आपली श्रद्धा त्याच्यावर बसवली आणि कोशाचा देवाशी संबंध जोडला नाही, त्याच्यातला आज्ञा पालन केलं नाही किंवा त्याच्या कायद्याचे पालन करून त्याच्या प्रकट इच्छेचा आदर केला नाही, तेव्हा ते त्यांना कोश राहिला नाही तर एखाद्या सामान्य एखाद्या खोक्यासारखा तो कोश होता. तुम्ही आणि आम्ही चर्चमध्ये जातो, त्या ठिकाणी देवाच्या समीप जातो, पण जर आम्ही आज्ञा पाळत नाही तर चर्चमध्ये जाणं हे केवळ एखाद्या कुठल्या तरी ठिकाणी एंटरटेनमेंटसाठी गेल्यासारखं आहे. So please, if you are going to church, you have to keep the commandments also. जर तुम्ही ख्रिश्चन्स आहात, if you are Christian, you are following the Jesus, then you should have to keep the commandments what have God told you in the scripture, in the Bible. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की तो कोश त्यांच्यासाठी एक खोका म्हणून राहिलेला होता. अनेक लोकांची जशी श्रद्धा असते एखाद्या वस्तूवरती, त्याप्रमाणे त्यांनी कोशावरती श्रद्धा ठेवलेली होती आणि म्हणून त्या कोशाकडे त्यांनी त्याचप्रमाणे पाहिलं होतं. नुसता कोश घेतला होता, परंतु त्यामध्ये असलेल्या आज्ञा पाळल्या नव्हत्या. आज असे अनेक ख्रिश्चन आहेत, चर्चला जात आहेत, चर्चमध्ये जाणं आहे, देवासंगती बायबल हातामध्ये अगदी घेऊन अगदी वा वा एकदम बेस्ट प्रकारे आम्ही जात आहोत, पण त्याच्यामध्ये असलेल्या आज्ञांचा मात्र आम्ही आमच्या रोजच्या जीवनाने अवमान करत आहोत. This is very serious matter. This is very serious. This is very serious. Keep in the mind, please. आणि म्हणून आम्ही पाहतो की जणू काही ते इस्रायल लोक त्या कोशाकडे असे पाहत होते की याच्यामध्ये देवापेक्षा जास्त सामर्थ्य आहे.
तारणाची त्यांच्या गरजेची जी तारण आहे त्या तारणाचे घटक त्या याच्यामध्ये होते, पण आज्ञा पाळत नव्हते. हे बरोबर होतं, परंतु आज्ञा पाळत नव्हते, म्हणून तो एक खोक्यासारखा त्यांच्यासाठी झालेला होता. त्यांनी त्यात असलेल्या कायद्याचे उल्लंघन केले होते, कारण त्यांच्या कोशाच्या उपासनेमुळे, केवळ उपासनेमुळे, आज्ञा नसतात आणि फक्त उपासनेमुळे त्यांच्यामध्ये पुन्हा अनेक गोष्टीने सैतानानं शिरकाव केलेला होता. मग त्यांच्यामध्ये स्त्री गमन होतं, परस्त्री गमन होतं, त्यांच्यामध्ये ढोंगीपणा होता आणि त्यांच्यामध्ये देवाचा अपमान करणं सुद्धा आलेलं होतं. बघा, अनेक वेळेस ते नुसतं कोशाला मानत होते, परंतु त्यांच्यामध्ये आज्ञा पालनाकडे दुर्लक्ष असल्यामुळे व्यभिचार होता. आज अनेक ख्रिश्चनांच्या मध्ये तो आहे. आज आम्ही फक्त चर्चला जातो, व्यभिचार मात्र आहे, कारण आमचं आज्ञांच्याकडे, देवाकडे, देवानं सांगितलेल्या आज्ञांच्याकडे लक्ष नाही. पुढं त्यांच्यामध्ये ढोंगीपणा होता. बरेच वेळेस आम्ही चर्चेसला जातो, आमच्या संगती बायबल असतं आणि मग आम्ही त्यातल्या आज्ञा पाळायला कमी पडतो. हा झाला ढोंगीपणा. आणि मग या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये आल्या होत्या. फक्त आणि फक्त त्यांनी कोशाकडे लक्ष दिलं होतं, देवाला दूर केलं होतं आणि त्या कोशामध्ये असलेल्या आज्ञा पाळलेल्या नव्हत्या. मग त्यांच्या पापाने त्यांना देवापासून वेगळं केलेलं होतं आणि त्यांनी पश्चाताप करून त्यांच्या अधर्माचा त्याग केल्याशिवाय आता परमेश्वर देव त्यांना विजय देऊ शकला नाही आणि म्हणून त्यांचा त्या ठिकाणी पराभव झालेला होता. किती महत्वाचं आहे, जीवनातल्या अनेक लढाया लढत असताना आम्हाला फक्त देवाची लोक म्हणून राहायचं नाही आहे, तर देवाच्या आज्ञा पाळणारे लोक आणि त्याच्या मार्गावर चालणारे लोक म्हणून राहायचं आहे. किती महत्वाचा धडा आपल्याला या ठिकाणी आहे. बऱ्याच वेळेस देवाच्या ऐवजी देवाच्या नावाने जे आहेत त्यांचीच उपासना जास्त होताना आपणास आजकाल पाहावयास मिळते. आजकाल आम्ही देवाला दूर ठेवतो आणि त्याच्या नावानं असणाऱ्या एखाद्या सेवकाला, एखाद्या पास्टरला, एखाद्या देवाच्या भक्ताला जास्त प्रमाणात मान देतो. बऱ्याच देवाच्या लोकांनी देवाच्या ऐवजी देवाच्या सेवकांचीच जास्त उपासना करण्याचे ठरवलेले आहे. त्यांना देव महत्वाचा वाटत नाही. बापरे, एखादा सेवक आला ना, अरे बापरे, त्यांचं काय उठा ठेव करू आणि काय नको. पण त्याचबरोबर तो सांगत असलेल्या आज्ञा तुम्ही पाळत आहात काय? त्याचबरोबर तुम्ही तुमच्याकडे देवाच्या असलेल्या आज्ञांचा पाठलाग करत आहात काय, किंवा देवाच्या आज्ञा तुम्ही पाळत आहात?
बऱ्याच लोकांचा, या इस्रायल लोकांच्या सारखा बऱ्याच देवाच्या लोकांचा, आजच्या मंडळीचा, मंडळ्यांचा असा विश्वास समज होऊन बसला आहे की आरोग्य, तारण, स्वर्ग आणि प्रत्येक गोष्टीवरती विजय हा एखाद्या ठराविक देवाच्या लोकांच्या द्वारेच फक्त आहे. हा विश्वास मंडळांचा आज झालेला आहे आणि सैतानाला नेमकं हेच पाहिजे आहे. प्रियजनांनो, या प्रकारच्या जाळ्यात तुम्ही अडकलेला असाल तर पुढे तुमचा पराजय नेमका आहे, नक्की आहे, निश्चित आहे. आम्ही देवाच्या नावाने जे आहे त्यांनाच देव समजून बसलेलो आहोत. ही आमची सगळ्यात मोठी चूक आजच्या काळामध्ये झालेली आहे. प्रियजनांनो, आम्ही देवाला सर्व समर्थ असं मानलं पाहिजे, परमेश्वराला आम्ही सर्वोच्च असं मानलं पाहिजे. परमेश्वर सर्व गोष्टीतून आपल्याला बाहेर काढत असतो. निर्गम 20:1-3 वचन म्हणतं, आणि देव हे सर्व शब्द बोलला, ज्याने तुला मिस्र देशातून दास्यगृहातून आणले तो मी तुझा परमेश्वर, तुझा देव आहे. माझ्या खेरीज तुला वेगळे देव किंवा वेगळ्या गोष्टी नसाव्या. आम्ही अनेकांना देवाऐवजी देव करून बसलेलो आहे. पैसा, प्रॉपर्टी, पद, मान सन्मान, एखादा सेवक यांनाच आम्ही मोठं करून बसलेलो आहे. प्रभू परमेश्वर म्हणतो, माझ्या खेरीज तू कोणालाही मानायची गरज नाही. यशयाचं पुस्तक 42:8, मी परमेश्वर आहे. देवाचं वचन म्हणतं, मी परमेश्वर आहे, हे माझे नाव आहे, मी आपले गौरव दुसऱ्यास देऊ देणार नाही. आणि आम्ही नेमकं आजकालच्या जगामध्ये तेच करत आहोत. देवाचे गौरव आम्ही अनेक आपल्या गोष्टींना देत आहोत. जसं की मी मगाशी सांगितलं, पैसा असेल, प्रॉपर्टी असेल, आमचे मान सन्मान असेल, आमचं प्राऊड असेल, आमचं काम, आमचं घर, आमचं कुटुंब, आमचं सर्वस्व. आणि अनेक वेळेस आम्ही चर्चेसमध्ये, अनेक चर्चेसचं मी बाब बोलत आहे, चर्चेसमध्ये आम्ही फक्त आणि फक्त कशासाठी जातो, तर माझं क्रेडिट राहिलं पाहिजे. आम्ही देवाच्या आज्ञा पाळण्यासाठी चर्चमध्ये जाऊया, अन्यथा आम्ही फक्त एखाद्या पर्यटन स्थळामध्ये जायला करतो आहोत. प्रकटीकरण 22:8 आणि 9 म्हणतं, हे ऐकणारा व पाहणारा मी योहान आहे. जेव्हा मी ऐकले, प्रकटीकरण ज्यावेळेस त्याला झालं त्यावेळेस त्यानं लिहिलेलं आहे, जेव्हा मी ऐकले व पाहिले तेव्हा हे मला दाखवणाऱ्या एका परमेश्वराच्या दूतानं जे प्रकटीकरण योहानाला दिलं होतं, त्या हे मला दाखवणाऱ्या दूताला योहानानं नमन केलं. त्यावेळेस दाखवणाऱ्या दूताला नमन करण्यासाठी मी ज्यावेळेस त्याच्या पाया पडलो, म्हणजे योहान ज्यावेळेस त्या दूताच्या पाया पडला, देवाच्या समीप असणाऱ्या दूताच्या ज्यावेळेस पाया पडला, परंतु देवदूत तो मला म्हणाला, म्हणजे योहान म्हणतो की तो मला म्हणाला, असे करू नको, मी तुझ्या सोबतीचा, तुझे बंधू संदेष्टे व या पुस्तकातील वचने पाळणारे लोक यांच्या सोबतीचा दास आहे. मला नमन नको करू, तर देवाला नमन कर. Praise the Lord.
आज मंडळ्यानो, आपण सर्वजण कुठे आहोत? आम्ही कशाची उपासना करत आहोत? खऱ्या देवाची. जर विजयी प्राप्त व्हायचा असेल तर खऱ्या देवाची, फक्त देवाची उपासना करा. ख्रिश्चनांनो, मी तुम्हाला आवाहन करत आहे. आज अनेक ख्रिश्चन्स दिसतात जे फक्त आणि फक्त क्रेडिटसाठी मंडळ्यांच्या मध्ये आहे, प्राऊडनेस देवाला विसरलेले आहे. तुम्हाला जर पुढच्या जीवनात विजय पाहिजे असतील तर या गोष्टी तुम्ही सोडून देवाला उंचवण्याची काळजी घ्या. स्तोत्र 97:9 म्हणतं, कारण हे परमेश्वरा, तू सर्व पृथ्वीहून अत्युच्च आहेस, सर्व गोष्टींच्याहून देवाहून तू परम थोर असा आहे. म्हणून परमेश्वराला नमन करा. यानंतर आम्ही पाहतो की पॅलेस्टीन लोक तोच कोश घेऊन, जे ते कोश होता तो कोश त्यांनी हस्तगत केलेला आहे, इस्रायलांच्यावरती विजय मिळवलेला आहे आणि त्यांनी तो कोश, देवाच्या आज्ञांचा कोश घेतलेला आहे आणि मग तो कोश आपल्या संगती घेऊन ते गेलेले आहेत. तो कोश त्यांनी त्यांचे दैवत, पलिस्त्यांचे दैवत दागोन याच्या मंदिरात ठेवलेला आहे. प्रियजनांनो, मला तुम्हाला सांगू द्या, एक विशिष्ट बाब अशी तुम्हाला सांगू द्या आणि ते विशेष असे असे सांगणार आहे, आपण देवाशी खेळू शकत नाही, कारण देव मानव नाही आणि मानव देव नाही आणि देव हा सार्वकालिक देव आहे. आम्ही पाहतो की दागोना समोर ज्यावेळेस या पलिष्ट्यांनी तो कोश ठेवला, या दागोन या दैवताच्या ज्या त्या ठिकाणी मंदिर होतं त्या मंदिरामध्ये, दागोनाच्या मंदिरामध्ये त्या कोशाला ठेवल्यानंतर ज्या देवाने, ज्या परमेश्वराने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली त्याच्या समोर हे दागोन टिकाव धरू शकले नाहीत. जो देव सार्वकालिक आहे त्याच्या समोर त्या दागोनाने तग धरू शकले नाही. त्यांनी तो कोश दागोन देवाच्या जवळ ठेवला आणि दुसऱ्या पुन्हा एकदा त्यांनी ते उचलून कोश त्या ठिकाणी, सॉरी, तो दागोन पुन्हा एकदा त्या दागोनाला उभं केलं आणि तो त्या कोशासमोर ठेवलं. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते त्यांच्या देवाच्या मंदिरामध्ये, दागोनाच्या मंदिरामध्ये गेले, त्यावेळेस त्यांच्या दृष्टीस हे पडले की त्या कोशासमोर दागोन पूर्णपणे पालथा पडलेला आहे. त्यांनी त्या दैवताला पुन्हा आपल्या जागेवर उभं केलं, परंतु दुसऱ्या दिवशी ते त्यांच्या मंदिरात गेले तेव्हा दागोन पूर्णपणे मोडलेल्या अवस्थेमध्ये त्यांच्या दृष्टीस पडला. परमेश्वरासमोर काहीही मोठं नाही, ते एक दिवस नतमस्तक होणार आहे. परमेश्वराचं वचन सांगते की प्रत्येक डोळा त्याला पाहिल आणि प्रत्येक जण त्याला नमन करेल. ज्या कोणाला या वचनांची माहिती आहे ते कृपा करून त्याच्यावरती आपण विचार करूया. यातून आपल्याला हे दिसते की स्वर्गात आणि पृथ्वीवर जे काही आहे त्यांनी जिवंत देवासमोर नतमस्तक झालं पाहिजे.
परंतु आजची स्थिती खूप वाईट झालेली आहे. लोक त्या जिवंत देवाची उपासना करण्याच्या ऐवजी आम्ही सर्वजण अनेक दागोनांची उपासना करण्याचे आम्ही सर्वांनी निवडलेले आहे. ते दागोन कोण आहेत? जसं की करमणूक. करमणुकी पुढे आम्ही देवाला कितीतरी लांब ठेवलेला आहे. जेव्हा आमची करमणूक आहे याच्या पुढे आपल्याला कुटुंब, देव, परमेश्वर, चर्च या सगळ्या गोष्टी दुय्यम वाटतात. आमचा दागोन, आमचं पद हे सुद्धा एक दागोन आहे. आमची शक्ती, आमचा पैसा, आमची श्रीमंती, आमचं सर्व काही, आमची इलेक्ट्रिक उपकरणे, ह्या सर्व आज आम्ही देवाला बाजूला ठेवून याच्यावरती जास्त विचार विनिमय किंवा वेळ घालवत आहोत. ही सर्व आजच्या दिवसातील दागोन आहेत, आजची दागोन आहेत. आणि म्हणून यांच्यामध्ये आपण वेळ घालवण्याऐवजी आम्ही जिवंत देवाच्या उपासनेमध्ये वेळ घालवला पाहिजे, कारण की ही सर्व देवाच्या समोर एक दिवस उपडी पडणारी आहे. Praise Lord. प्रियजनांनो, विचार करा, ज्यामध्ये तुमचा जीव गुंतलेला आहे ते देवापेक्षा मोठं नाही आणि त्यानं देवासमोर नतमस्तक झालं पाहिजे. मग ते गॅजेट असेल, तुमचे उपकरण असतील, तुमची श्रीमंती असेल, तुमचा पैसा असेल, तुमचे पद असेल, तुमची शक्ती असेल, तुमचं करमणूक असेल, हे सगळे आजचे दागोन आहेत. देवाचा कोश पलिष्ट्यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा आम्ही पाहतो की मरी पसरलेली आहे. त्यांच्यातील अनेकांना आपल्या जीवाला मुकावे लागले, म्हणून त्यांनी देवाचा कोश परत इस्रायलाच्या छावणीमध्ये पाठवला. प्रिय देवाच्या लोकांनो, आम्ही नेहमी जिवंत देवाची उपासना करण्याचे निवडले पाहिजे, कारण कोणतेही कार्य करत असताना आपण एकटे ते काम करू शकत नाही, एकटी ती लढाई जिंकू शकत नाही, एकटा विजय मिळवू शकत नाही. परंतु जर देव संगती असेल, देव संगती असताना आपण सर्व काही व्यवस्थित करू शकतो. प्रत्येक विजय मग आपलाच आहे. प्रियजनांनो, या संदेशातून आपण बऱ्याच गोष्टी शिकलो पाहिजे. या जगातील प्रत्येक दागोन आपण दूर करूया. प्रियजनांनो, आपण फक्त ख्रिस्ती होऊ नका, आज्ञाधारक ख्रिस्ती होऊया आणि देवाचं गौरव करूया. तुमच्याकडे फक्त कोश असू देऊ नका, तर त्या कोशामध्ये असलेल्या आज्ञा सुद्धा पाळा, म्हणजे परमेश्वर तुम्हाला विजयावरती विजय देईल. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो, परमेश्वर तुमची काळजी करो. धन्यवाद. Thank you so much. May God bless you all. देवाची स्तुती असो. मान, महिमा, गौरव परमेश्वराला. धन्यवाद.